श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, आजचा दिवस तुम्हा सर्वांचा सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा जावो ही श्री स्वामी चरणी प्रार्थना. तर आजचा विषय आहे Gudi Padwa. गुढीपाडवाचा तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हे नववर्ष तुम्हा सर्वांना आनंदाचं व भरभराट जावो ही श्री स्वामी चरणी प्रार्थना. चैत्र महिन्याचा पहिला दिवस ह्या दिवशी आपण पाडवा म्हणून साजरा करतो. तीस मार्च दोन हजार पंचवीस वार रविवार, तर उद्या ह्या दिवशी आलेली आहे Gudi Padwa. आपला हिंदू वर्ष ह्या दिवशी सुरू होतो. सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून देवपूजा करून आपण घ्यायची आणि नंतर आपण आपली गुढी उभारायची आहे. भगवान ब्रह्माद्वारा सृष्टीचा पहिला दिवस म्हणजे Gudi Padwa. भगवान श्री रामचंद्र यांनी रावणावर विजय मिळवून अयोध्येत त्या दिवशी परत आले. त्यावेळी अयोध्येत सगळ्यांनी घराघरात गुढी तोरणे उभारली होती. गुढी ही सूर्य उगवण्याच्या वेळेस उभारतात हे लक्षात असू द्या. गुढीला शुभ गुढीचा शुभ मुहूर्त रविवारी सकाळी म्हणजे तीस मार्चला चार वाजून एक्केचाळीस मिनिटापासून ते पाच वाजून सत्तावीस मिनिटेपर्यंत आहे. गुढी आपल्याला आपल्या दाराच्या शक्यतो उजव्या बाजूस उभारावी, पण आता काही लोक फ्लॅटमध्ये राहतात त्यांना हे शक्य होत नाही, म्हणून आपल्याला दारावर, खिडकीवर किंवा गॅलरीत आपल्या गुढी उभारायची आहे. बाहेरून सहजपणे कुणालाही आपली गुढी उभारली उभारलेली दिसेल म्हणजे झालं. गुढीला ब्रह्मध्वज असेही म्हणतात. गुढी उभारण्यासाठी बांबूची भरलेली काठी घ्यायची आहे. ती पोकळ नसावी, ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्या काठीला तेल लावून घ्यायचे आहे. तांब्यावर छान सुंदर असे कुंकू आणि स्वास्तिक काढायचे आहे. त्यानंतर वेळूच्या काठीवर नवीन वस्त्र लावायचं असतं. हे वस्त्र म्हणजे साडी किंवा ब्लाऊज पीस बांधायचा असतो. हे वस्त्र नवीनच असलं पाहिजे व केशरी रंगाचं असावं. त्याबरोबर साखरेच्या गाठीची माळ, फुलांचा हार, आंब्याची डहाळी, कडुलिंबाची पाने लावून एका दोरी किंवा कलावा असला तर त्या कलावाने बांबूला आपण घट्ट नीट बांधून झालं की मगच कलश उलटा ठेवायचा आहे. स्वास्तिक दिसेल ती बाजू समोर करायची आहे. गुढीखाली पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे. त्याच्यावर एक कपडा अंथरून आणि त्याच्यावर सर्व साहित्य म्हणजे धूपदीप, त्याचबरोबर फुलं असतील तर फुलं, नैवेद्य असेल तर नारळ नारळ ठेवायचा आहे. हे सर्व साहित्य आपल्याला ठेवायचं आहे. घरासमोर घर दि प्रथमच प्रथम दिवा लावायचा आहे. पाटाभोवती रांगोळी काढावी, त्याला गंध लावून अक्षता फूल व्हायचे आहेत आणि नमस्कार करायचा. कारण कोणतीही पूजा करायची म्हणजे प्रथम दीप प्रज्वलन कर असा नियम असतो. धूप दीपाने ओवाळायचं, सर्वांनी नमस्कार करायचा. गुढीवर जर ठेवण्यासाठी जो तांब्या घेतो तो तांब्याचा किंवा स्टीलचा, पितळेचा किंवा चांदीचा घेतला तरी चालेल. नंतर आपल्याला गुढीला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य म्हणून आपल्याला कडुलिंबाचे पाने, हिंग, मिरे, जिरे आणि गूळ ह्यांचं एकत्र बारीक मिश्रणाची गोळी करायची आहे आणि त्याचा नैवेद्य आपल्याला सकाळी गुढीला दाखवायचा आहे. गुढी म्हणजे विजय पताका, गुढी म्हणजे मांगल्याचे प्रतीक, म्हणून घरोघरी गुढी उभारण्याची प्रथा आहे. इतर सणापैकी हिंदू परंपरेनुसार Gudi Padwa हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मानला जातो. गुढी का उभारतात, तो लिंबाचा पाला का लावतात, नैवेद्य कुठला काढायचा, शुभ मुहूर्त, गुढीला साडी कोणती नेसवावी, गुढीला आंब्याची पाने का लावतं, तर आंब्याची पाने मांगल्याचे प्रतीक म्हणून आपण आंब्याची पाने व फुलांचा हार आपण गुढीला लावतो. कडुलिंबाची डाळी म्हणजे आरोग्याचे प्रतीक. आपण आरोग्य वर्षभर चांगले आपले राहावे त्यासाठी त्याचं ते प्रतीक आहे. गुढीला साखरेची गाठीची माळ म्हणजे एक प्रकारचं माधुर्य किंवा गोडवाच गोडव्याचं प्रतीक. आपल्या जीवनात हे साखरेप्रमाणे गोड क्षण अनुभवायला मिळतात. याचा अर्थ वर्षाची सुरुवात आपण गोडाने केलं तर शेवटही गोड होईल ह्या अर्थाने साखरेची गाठ लावतात. त्याचप्रमाणे वेळूची काठी म्हणजे बांबूची काठी आपल्याला सामर्थ्य, ताकद ही एक प्रकारची दर्शवते. गुढीला आपण साडी किंवा वस्त्र घालतो, या याचाच अर्थ म्हणजे वैभव. कलश हा यश आणि संपन्नतेचा प्रतीक आहे. एरवी आपण कलश असा उलटा कधीच ठेवत नाही. गुढीपाडव्यालाच हा असा केला जातो. गुढीवरील कलश हा मंदिरातील कलशाप्रमाणे मानला जातो. स्वास्तिक हे शुभचिन्ह आहे. स्वास्तिकमुळे सात्विक स्पंदन म्हणजे एक प्रकारची त्यातून चांगली स्पंदन म्हणजे प्र पॉझिटिव्हिटी बाहेर येते.
तर अशी ही गुढी सजवू समजून सजवून मग ती आपण उभारतो व घरातील सगळी मंडळी गुढीला हळदी कुंकू फुलं अर्पण करून व संपूर्ण वर्ष आपल्याला चांगले जावो, भरभराटीस जावो व आपल्या जीवनात प्रगतीचे मार्ग खुले हो यासाठी प्रार्थना करतो. आपण घर घरात जे गोड्यातोड्याचे नवीन वर्षाला करतो, नवीन पदार्थ करतो, तो नैवेद्य आपण दुपारी गुढीला दाखवला तरी चालेल व पितरांची आठवण करून त्यांना सुद्धा वाडी उपहार दाखवावा. ओम ब्रह्मध्वजाय नमः, ओम ब्रह्मध्वजाय नमः, ओम ब्रह्मध्वजाय नमः असं आपल्याला म्हणायचं आहे. यंदा गुढीपाडव्याला कोणी गाडी घेणार असेल, कोणी सोनं घेणार असेल, प्रत्येकजण यथाशक्ती आप वस्तू घेत असतो. सोन्याचे भाव तर इतके वाढलेले आहेत की आपण सोनं तर घेऊ शकत नाही. खरं तर गुंजभर सोनं तरी या दिवशी आपल्याला घ्यायचं असतं. ह्या शुभ मुहूर्तावर तुम्ही सोनं ख खरेदी करता की तुम्हाला ते तुम्हाला मोडण्याची वेळ तुमच्यावर लवकर येत नाही. पण घरात सुख समृद्धी नांदावी म्हणून घरात नवीनच ह्या वस्तू खरेदी करू शकता, कारण ह्या दिवशी संपूर्ण दिवस शुभ मानला जातो. आता सर्वप्रथम असं काही घरामध्ये दसरा आला, दिवाळा दिवाळी आली की देवांना वस्त्र घेतली जातात. तुमच्या घरात लहान मोठे देव असतील त्यांना तुम्ही छानसे वस्त्र खरेदी करू शकता. देवाचे जे आसन आहे ते सुद्धा तुम्ही क खरेदी करू शकता. बऱ्याच घरात देवघर खरेदी केलं जातं. ह्या दिवशी तुम्ही देवाची भांडीसुद्धा खरेदी करू शकता. अगदी देवाचा कलश खरेदी करू शकता. तुमच्याकडे ज्या देवासाठी वापरण्यात वस्तू नाही ते ह्या दि दिवशी तुम्ही खरेदी करू शकता. महत्त्वाचं म्हणजे ताई, तुम्ही गुढी केव्हा उतरवली जाते तर दुपारी आपण जेव्हा नैवेद्य दाखवतो त्यानंतर संध्याकाळी चार वाजल्यानंतर आपण आपली गुढी खाली उतरवू शकतो. आता गुढीला लावलेल्या वस्तू आपण काय करावं तर साडी तुम्ही वापरू शकता किंवा पुढच्या वर्षासाठी ठेवू शकता. जो कडुलिंबाचा पाला आहे तो धान्यामध्ये आपण ठेवू शकतो.
साखरेची गाठ आपण सर्वांनी प्रसाद म्हणून खायचा असतो. अशा प्रकारे तुम्ही तुमची गुढी उभारू शकता. ही माहिती आवडल्यास कमेंट करा, लाईक करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थाय नमः.